जी गोष्ट तुम्ही स्वतः कमवू शकता ती गोष्ट मागून आपले महत्त्व कमी करू नका, मग तो पैसा असो, प्रेम असो किंवा इज्जत असो. चांगलेपणा करून पाण्यामध्ये टाकला तर तोच जहाज बनून उद्या अडचणीच्या वेळी साथ देईन. तुम्ही कधीही माझा मुकाबला करू शकणार नाही, कारण तुम्ही वस्तादांकडून शिकले आहात आणि मी धोकेबाज लोकांकडून. आपले लोक तर तेच असतात ज्यांना आपल्या दुःखाची जाणीव असते, नाही तर हालचाल तरी रस्त्यातून येणार जाणार लोक सुद्धा विचारतात. तुमचे जास्त चांगले होणे एक दिवस तुमच्या तोंडावरच थप्पड मारते. मनाने जास्त स्वच्छ असलेला माणूस सुद्धा या जगामध्ये जगू शकत नाही, कारण स्वतःचे वाईट अशा माणसाला सहन होत नाही आणि दुसऱ्या कोणाचे वाईट तो करू शकत नाही. आपल्याला वाटते आपले नाते खूप मजबूत असतात, पण जेव्हा वळून पाहिले तेव्हा कोणीही बरोबर नव्हते. जे नाते दुःखामध्ये तुमच्याबरोबर नव्हते ते आयुष्यामध्ये बरोबर असले किंवा नसले तरीही काहीही फरक पडत नाही. ज्या लोकांकडून आपण सगळ्यात जास्ती अपेक्षा करतो तेच लोक आपल्या आयुष्याचा तमाशा बनवतात. जर तुम्ही बरोबर असाल तर काही लोक तुमचा तिरस्कार करतील, कारण सगळ्या लोकांना खरे आवडत नाही. आयुष्यभर जर आनंदी राहायचे असेल तर स्वतःला असे बनवा की कोणी तुमच्याबरोबर असो किंवा नसो तुम्हाला कोणत्याही गोष्टीचे दुःख नसावे. स्वतःच्या चांगलेपणावर इतका भरवसा नक्की ठेवा, जो तुम्हाला गमावेल तो एक दिवस नक्की रडेल. माणसाने कितीही जपले तरी अंधारामध्ये सावली आणि म्हातारपणामध्ये शरीर आणि शेवटच्या वेळी पैसा कोणाचाही साथ देत नाही. कर्मामुळेच ओळख होते माणसाची, महाग कपडे तर पुतळ्यावर सुद्धा असतात दुकानामध्ये.
चांगल्या लोकांजवळ काही असो किंवा नसो, पण शांततेची झोप नक्की असते. प्रामाणिकपणा कोणत्याही नात्यासाठी सगळ्यात महाग गोष्ट आहे, त्यामुळे प्रत्येकाकडून त्याची अपेक्षा करू नका. एक क्षमतेपेक्षा जास्त दुःख सहन केल्यानंतर माणूस शांत होतो. मग तो कोणाची तक्रारही करत नाही, कोणाकडून अपेक्षाही ठेवत नाही. वेळ जर नेहमी एकसारखी राहिली असती तर आपले आणि परके याची ओळख कशी झाली असती? जेव्हा विश्वास ठेवला जातो तेव्हा परके लोकसुद्धा आपले होतात आणि जेव्हा विश्वास तुटतो तेव्हा आपले लोकसुद्धा परके होतात. बोलणे कडू आहे पण खरे आहे. उधार घ्या पण विचार करून घ्या. आपले पैसे भिकारी बनून मागावे लागतात आणि समोरचा तारखेवर तारीख देत राहतो. बोलणे तर प्रत्येक माणूस समजू शकतो, पण आयुष्यामध्ये असा माणूस पाहिजे जो आपली शांतता समजून घेऊ शकेल. एका मेलेल्या माणसाने काय सुंदर म्हटले आहे, हे जे माझ्या मृत्यूवर रडत आहेत, मी जर आत्ता उठलो तर मला जगून देणार नाहीत. आपण खटकतो तर अशा लोकांना ज्यांच्यासमोर आपण झुकत नाही, बाकी त्यांना चांगला वाटतो, जे आपल्याला कुठेही झुकून देत नाहीत. हक्काच्या गोष्टी सांगण्यासाठी हिंमत पाहिजे, तळवे चाटण्यासाठी तर जिभेच पुरेसे आहे. विचार चांगले ठेवा, लोक आपोआप चांगले वाटायला लागतील. नियत चांगली ठेवा, काम आपोआप नीट व्हायला लागेल. जे पाहिजे ते मिळणे म्हणजे सफलता असते, पण जे मिळाले आहे त्याला आवडून घेणे म्हणजे प्रसन्नता असते. कोणाच्या घरी गेले नाही तरी लोक रुसतात. गावामध्ये अजूनही ती पद्धत शिल्लक आहे. ज्या माणसाला कोणीही सुधरू शकत नाही त्याला वेळ सुधरून देते. त्यांना सोडून देणेच चांगले आहे ज्यांना तुमचे महत्त्व नाही.
चांगलेपणा आणि खरेपणा पूर्ण जगामध्ये शोधला तरीही स्वतःमध्ये नसेल तर कोठून मिळणार नाही. शरीर पाण्याने पवित्र होते, मन सत्य बोलण्यामुळे, बुद्धी ज्ञानामुळे आणि आत्मा धर्मामुळे पवित्र होतो. आजचे सत्य हेच आहे की लोक पैसेवाल्या लोकांनाच महत्त्व देतात, मग समोरच्या व्यक्तीचे चारित्र्य, हेतू आणि सवयी कशाही असल्या तरीही. या आयुष्यामध्ये जगण्यापेक्षा जास्त अधिक मरण्याचे क्षण येतील, पण तुम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा जगून दाखवायचे आहे. ज्या गोष्टीने मन घाबरते, देव त्यांच्या त्याच गोष्टीवर पारखून पाहतो. जग जगाच्या नजरेमध्ये थोडे ताठ होऊन चला. मेणासारखे मन ठेवून चाल चालताल तर लोक चालताल तर लोक जाळून टाकतील. सहन केले जे सहन करायचे होते. आता सगळीकडे दुर्लक्ष करून जगायचे आहे. काळजी, कर्ज, प्रेम कोणी करत नाही, ते होते. वेळेनुसार जखम भरते नक्की, पण घटनाचा घटनाचा आवाज आयुष्यभर ऐकू येतो. मी आयुष्याकडून एक धडा शिकलो आहे, आपला खरेपणा तेथे सुद्धा केला पाहिजे जेथे समजून घेणाऱ्याचे डोके रिकामे असेल. जर कोणी तुम्हाला चुकीचे मानले आहे तर त्याला पुरावे देण्याचा अर्थ स्वतःच्या नजरेमध्ये स्वतःला खाली पाडणे आहे. आयुष्यापासून कधीही निराश होऊ नका. तुम्हाला माहीत नसते की येणारा काळ तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे. ज्या नात्यामध्ये तुम्ही तुमचे महत्त्व गमावले आहे ते गुपचूप सोडून देणेच चांगले असते. बदलतो तर माणूस, वेळ फक्त एक कारण आहे. फक्त हात पकडणे गरजेचे नाही तर तो हात आयुष्यभरासाठी पकडून ठेवणे गरजेचे आहे. कोणाला गोंधळा गोंधळामध्ये झोप येत नाही आणि कोणाला शांततेत झोप झोपून देत नाही. तमाशा लोक नाही तर आपण स्वतःच बनवतो आपल्या आयुष्याचा. प्रत्येकाला आपल्यामधील कमतरता सांगून.
नाराज होण्यासाठी सुद्धा एक खास नाते असावे लागते, कारण नाराजगी खूप मौल्यवान गोष्ट आहे जी प्रत्येकावर लुटली जात नाही. कोणतेही नाते तुमच्या मर्जीने जोडले जात नाही, कारण तुम्हाला कधी, केव्हा, कोणाला भेटायचे आहे हे फक्त देव ठरवतो. आयुष्यातील सगळ्यात कठीण काम आहे माणसाला ओळखणे. शोध आयुष्याचा घ्यायचा होता, खूप दूरपर्यंत गेलो, आयुष्य तर नाही मिळाले पण धडे खूप मिळाले. कदर केली नाही तर देवाचे हिसकावून घेतो वेळसुद्धा आणि माणूससुद्धा. घेतो वेळसुद्धा आणि माणूससुद्धा. देवाकडून अपेक्षा करणे कधीही सोडू नका आणि जगाकडून कधीही अपेक्षा ठेवू नका. मी त्या रस्त्यावर सुद्धा एकटा चाललो आहे जेथे मला कोणाची तरी खूप गरज होती. लोक म्हणतात की आयुष्यामध्ये तुम्ही एकटे कधीही खुश होऊ शकत नाही, पण बऱ्याचदा आपण असे ऐकतो की आयुष्यामध्ये एकटेपणाच आपल्याला आयुष्य जगण्याचा खरा अर्थ समजून सांगतो. आयुष्य जगण्यासाठी मिळाले आहे आणि आपण विचार करण्यामध्ये घालवतो. जास्त आपलेपणा दाखवणारे लोकच एक दिवस दाखवून देतात ते किती परके आहेत. जिद्द बनायला शिका जिद्दी बनायला शिका, कारण कोणताही माणूस एका रात्रीत सफल होत नाही. राग तुम्हाला छोटा बनवतो आणि माफी तुम्हाला महान बनवते. खोल नदी आवाज न करता वाहते, त्याप्रमाणेच खूप खोल दुःख अश्रूंशिवाय असते. समोरच्याच्या चुका असतानाही आपण नाते निभावतो आणि समोरचा माणूस आपल्याला फालतू असल्याची जाणीव करून देतो. उंचीवर तेच पोहोचतात जे प्रतिशोधाऐवजी परिवर्तनाचा विचार करतात. ज्या माणसाचा विचार आणि नियती स्वच्छ असते त्या माणसाला मदत करण्यासाठी देव कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये नक्की येतात.
वेळेनुसार बदलणे गरजेचे असते, कारण वेळ बदलणे शिकवते, थांबवणे नाही. एकदा मनापासून केलेला प्रयत्न शेकडो अर्धवट प्रयत्नांपेक्षा जास्त प्रभावी असतो. खोटे सुद्धा किती विचित्र आहे ना, स्वतः बोलले तरी चांगले वाटते आणि दुसऱ्याने बोलले तरी राग येतो. खूप विचित्र आहे हे जग. येथे खोटे नाही तर खरे बोलले तर नाते तुटतात. चांगले मित्र त्या चांदण्यासारखे असतात जे भले उजेडामध्ये दिसत नाहीत पण अडचणीच्या काळामध्ये नेहमी बरोबर असतात. दुःख सहन करता करता माणूस अशा वळणावर येतो की त्याला प्रत्येक नवीन दुःख छोटे वाटायला लागते. मजबूत लोखंडसुद्धा तुटते. सगळे खोटे लोक एकत्र झाले तर खरा तुटून जातो. आधी मी हुशार होतो म्हणून जग बदलायला निघालो होतो. आता मी समजदार आहे त्यामुळे स्वतःला बदलत आहे. हे जग आहे सुंदर चेहऱ्यासाठी, स्वच्छ मनाच्या लोकांना सोडून दिले जाते. प्रयत्न करणे कधीही सोडू नका, कारण दुसरी व्यक्ती तयार बसली आहे तुम्ही सोडलेल्या संधीचा लाभ घेण्यासाठी. ज्याला तुमच्या शब्दाचे महत्त्व समजत नाही त्यांच्यासमोर गप्प राहणे चांगले आहे. आयुष्यामध्ये येणारे चढ उतार नंतर सुद्धा कोणी तुमचे साथ सोडत नसेल तर अशा माणसाची तुम्ही नेहमी कदर करा. काट्यावर चालणारा माणूस त्याच्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचतो कारण काटे पायाचे वेग वाढवतात. अहंकारामध्ये आंधळे झालेल्या लोकांना तर त्यांच्या चुका दिसतात ना दुसऱ्या लोकांच्या चांगल्या गोष्टी ऐकू येतात. माणूस सगळे विसरू शकतो पण त्रास देणारे कधी विसरू शकत नाहीत. निगेटिव्ह एक असा भयानक आजार आहे जो जिवंत माणसाला मारतो. अशी नाती खूप कमजोर असतात जी दुसऱ्याच्या बोलण्यामध्ये. अशी नाती खूप कमजोर असतात जी दुसऱ्यांच्या बोलण्यामध्ये येऊन तोडली जातात. आनंदी राहण्याचा एकच नियम आहे, कोणाकडून अपेक्षा करू नका आणि कोणाचीही अपेक्षाही करू नका. तुमचे बालिश वागण्याचे तुम्हाला जिवंत ठेवत नाही, तर समजदाराचे दुसरे नाव म्हातारपण आहे. आशा आणि विश्वास करणे कधीच चुकीचे नसते, फक्त आपल्यावर अवलंबून असते की आपण कोणाकडून आशा करायची आणि कोणावर विश्वास ठेवायचा. कोणाच्याही सल्ल्याने रस्ते तर नक्की मिळतात, पण ध्येय तर स्वतःच्या मेहनतीनेच पूर्ण होते. तुमचा भूतकाळ तुमच्या डोक्यामध्ये आहे आणि तुमचा भविष्यकाळ तुमच्या हातामध्ये आहे. तुम्ही आज गमावलेली झोप उद्या तुम्हाला शांततेने झोपण्याची संधी देईल. काही आठवणी आपल्या आयुष्यामध्ये अशा सुद्धा असतात की त्या विसरूही शकत नाही आणि कोणालाही सांगूही शकत नाही. त्याग तेथेच करा जेथे तुमची कदर आहे. उजेडात दिवा लावल्यामुळे अंधार नाही तर आपले अस्तित्व कमी होते. प्रत्येक जण दुःखाच्या रांगेत उभा आहे, पण तरीही म्हणतो की माझे दुःख तुझ्या दुःखापेक्षा मोठे आहे. त्या दिवशी आपल्या सगळ्या चिंता संपतील ज्या दिवशी आपल्याला विश्वास होईल की प्रत्येक काम देवाच्या मर्जीने होते. जग तर एकच आहे, पण प्रत्येकाचे वेगवेगळे आहे. लोकांकडून जास्त अपेक्षा ठेवू नका, नाहीतर नेहमी उदास राहताल आणि लोकांना थोडासाही फरक पडणार नाही. माणूस जेव्हा मोठा बनतो तेव्हा अशा लोकांना छोटा समजायला लागतो ज्यांनी एकत्र येऊन त्याला यशाच्या शिखरावर पोहोचवलेले असते. माहीत नाही आयुष्य परत मिळेल की नाही, त्यामुळे दुःखामध्ये, रागामध्ये, तिरस्कारामध्ये, नाराज होण्यामध्ये आणि भांडणामध्ये वेळ वाया घालवू नका.
जो समजून घेत नाही त्याच्या जवळ थांबू करू नका. यापेक्षा चांगले आहे की एकटे राहणे. कमीत कमी मनाला शांतता तरी वाटेल की कोणी नाहीच तर समजून घेणार कोण? हे नाते मोठे विचित्र असतात. विश्वासाशिवाय सुरू होत नाही आणि धोक्याशिवाय संपत नाही. अडचणीच्या वेळी मदतीचा देखावा करणारे लोक बऱ्याचदा तुमची बरबादी पाहून खुश होतात. भरोसा तर आपल्या श्वासाचा सुद्धा नाही आणि आपण माणसावर भरोसा ठेवतो. कोणावर प्रेम करणे चुकीचे नाही, पण प्रेम करून त्याला सोडून देणे चुकीचे आहे. जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणामध्ये सगळे काही सांगून जातो. खरे प्रेम बऱ्याचदा चुकीच्या लोकांवरच होते. वाट पाहण्याची एक चांगली गोष्ट आहे. जेव्हा वाट पाहणे येते तेव्हा कोणत्याही गोष्टीची इच्छाच राहत नाही. चुका पाटीसारख्या असतात. दुसऱ्यांच्या तर दिसतात पण आपल्या दिसत नाहीत. आता मला त्रास होत नाही कोणी कितीही उंचावरून खाली पडला तरी, कारण मला त्या हाताने धक्का दिला आहे ज्याच्यावर मला माझ्यापेक्षा जास्त विश्वास होता. जो तुमच्या भावनांना समजून घेऊन सुद्धा तुम्हाला त्रास देतो तो तुमचा कधीही होऊ शकत नाही. तुमचे शब्द कधीही कोणासाठी वाया घालवू नका. फक्त शांत राहून पहा तुम्हाला समजून कोण घेते. एक वेळ अशी येते जेव्हा माणूस दुःख सहन करायला शिकतो. रुसण्याचा हक्क तर आपलेच लोक देतात आणि परक्यांसमोर तर हसावे लागते. जेव्हा तुमची जिद्द आकाशापर्यंत पोहोचेल, लक्षात ठेवा कोणी ना कोणी पंख कापण्यासाठी नक्की येईल. शक्ती दाखवण्यासाठी ज्ञान असणे गरजेचे आहे, त्याप्रमाणेच सन्मान मिळवण्यासाठी चांगले चारित्र्य असणे गरजेचे आहे. दुःख बऱ्याच वेळा त्यांनाच मिळते जे नाते मनापासून निभवतात.
काही सप्रेम तुम्ही तोडून टाकले, बाकी मी पाहणे सोडून दिले. जेव्हा तुमचे महत्त्व तुम्हाला दुसऱ्यांना सांगावे लागले तेव्हा समजून घ्या की तुमचे काहीही महत्त्व राहिलेले नाही. आयुष्य आहे तर जिवंत दिसणे पण गरजेचे आहे. तुमच्या तत्वावर कोणी बोट दाखवले तर त्यांच्याशी वाद करणे पण गरजेचे आहे. जेव्हा माणसाला लोकांचे स्वभाव कळतात तेव्हा त्याला एकटे राहणे आवडू लागते. आता तो जमाना राहिला नाही जेव्हा लोकांना कोणापासून दूर गेल्यानंतर त्रास होत होता. खूप कमी लोकांना माहीत असते की त्यांना खूप कमी सम खूप कमी समजते. संघर्ष सांगतो की माणसामध्ये किती दम आहे. मला यशाच्या शिखरावर पाहून लोक हैराण आहेत पण त्यांनी माझ्या पायांना झालेली जखम कोठे पाहिल्या. माणसाची ओळख दोन गोष्टींमुळे होती. एक, त्याच्याजवळ काही नसताना त्याने पाहिलेली वाट आणि दुसरा माणसाचे वागणे त्याच्याजवळ सगळे काही असताना. जर तुम्ही स्वतःपासून हरले नाही तर तुमचे जिंकणे नक्की आहे. आजच्या काळातील माणूस खऱ्या गोष्टी मनावर घेत नाही आणि खोट्या गोष्टी डोक्यात घेतो. फळ देण्यापूर्वी फुलाला मरावे लागते, यालाच प्रेम म्हणतात. वेळ दिसत नाही पण खूप काही दाखवते. शांत राहणे चांगले आहे जेव्हा समोरचा तुम्हाला समजून घेत नसेल. खिसा थोडा फाटला तरी पैशापेक्षा जास्त नातेच विखुरले गेले. आयुष्य खूप महाग आहे, त्याला कधीही मतलबी, स्वार्थी आणि स्वस्त लोकांसाठी बरबाद करू नका.
कोणत्याही गोष्टीची चिंता करत बसू नका. नशिबामध्ये जे लिहिलेले असते तेच होते. गैरसमज मनामध्ये ठेवत जाऊ नका, कारण गैरसमज मिटो किंवा न मिटो पण नाते नक्कीच मिटते. वेळेचे काम तर बदल बदलत राहणे आहे. वाईट वेळ असेल तर वाट पहा आणि चांगली वेळ असेल तर आभार माना. जेव्हा कापण्याची हिंमत नसेल तेव्हा भूक पण भुंकू पण नये. प्रत्येक माणसाची कदर करायला शिका, कारण कोणीही परत परत येत नाही आपल्या आयुष्यामध्ये. उत्तम वेळ कधी येत नाही, वेळेला उत्तम बनवावा लागते. झोकून घ्या स्वतःला या आगीमध्येच तीच आग तुम्हाला या आगीमध्येच तीच आग तुम्हाला उद्या हिरा बनवेल. हा व्हिडिओ पाहून तुमच्या मनामधून आणि आयुष्यामध्ये एक टक्का जरी बदल झाला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय जय श्रीकृष्ण नक्की लिहा.